खडक माळेगाव दलित आदिवासी क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष तसेच महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलचे मुख्य संपादक तसेच आई संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव, Republican Party of India A पक्षाचे नाशिक जिल्ह्याचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद भाऊ भोसले यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी दलित आदिवासी क्रांती दल महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, आई संस्थेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र वार्ता न्यूज संपादक वंदनाताई संसारे आमच्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं विनोद भाऊ भोसले यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देत असताना समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय गोष्टींचा विचार करून विनोद भाऊ भोसले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देत आज कमी वयामध्ये एवढं मोठं समाजामध्ये काम उभं केलं. माणसाला माणूस कसा जोडायचं हे विनोद भाऊंकडून आपण अनुभवतो. प्रश्न कुठलाही असो, उत्तर फक्त आपल्याला विनोद भाऊ भोसले. समाजावर होणारे अन्याय अत्याचारासंदर्भात विनोद भाऊ भोसले यांची ठोस भूमिका असते. आता हा वयाने छोटा आहे, पण चाणक्य असे आमच्या लाडक्या भावाचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने मी विनोदला खूप खूप शुभेच्छा देते. विनोदने जे काम हाती घेतलेलं आहे या कामाला यश भेटू दे हीच प्रार्थना करते. विनोद भाऊंच्या सगळ्याच इच्छा पूर्ण होऊ द्यात अशी अपेक्षा मी बाळगते. आई संस्था महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष वंदनाताई संसारे.
बिंदास हाय र आमच्या भाऊचा दरारा हाय. चेहऱ्यावर कुणी जाऊ नका, त्याच्या पंचमधी पावर हाय. गद्दारी कुणी करू नका, पुष्प हाय हा फ्लावर नाय. कुणी नादाला लागू नका.